आपल्या शरीरातून येणारे लहान सहान सिग्नल्स म्हणजे एका कोड्यासारखे असतात, नाही का? कधीकधी हात किंवा पाय अचानक बधीर होतो, मुंग्या येतात. आपण याकडे दुर्लक्ष करतो. पण हे नेमकं काय आहे? आपण हे मुंग्या येण्याचं कोडं सोडवणार आहोत. चला मग बघूया यात नेमकं काय दडलंय तर. हे असं अचानक का होतं? यामागे नक्की काय विज्ञान आहे?
तीन मुख्य कारणं दिली आहेत. पहिलं म्हणजे नर्व्ह कमजोरी, म्हणजे नसांचा कमकुवतपणा. दुसरं म्हणजे व्हिटॅमिन B12ची कमतरता, जे आजकाल खूपच सामान्य झालं आहे. आणि तिसरं, त्या भागातला रक्तपुरवठा कमी होणं.
नसांचा कमकुवतपणा हा शब्द आपण सहज वापरतो, पण याचा नेमका अर्थ काय? म्हणजे नसा तुटतात की त्यांची कार्यक्षमता कमी होते?
खूप छान प्रश्न आहे. आपल्या नसा म्हणजे विजेच्या तारांसारखे आहेत. आणि त्यावर मायलिन शीथ नावाचं एक संरक्षक आवरण असतं. व्हिटॅमिन B12 हे आवरण मजबूत ठेवायला मदत करतं. जेव्हा शरीरात B12 कमी होतं ना, तेव्हा हे आवरण खराब व्हायला लागतं आणि मग नर्वमधून जाणारे सिग्नल ते जणू काही शॉर्ट सर्किट्स होतात.
अरे वाह!
आपल्याला ज्या मुंग्या जाणवतात ते म्हणजे हेच शॉर्ट सर्किट्स.
म्हणजे हा फक्त अशक्तपणा नाही, तर थेट आपल्या शरीराच्या वायरिंगमधली गडबड आहे आणि हे व्हिटॅमिन B12च्या कमतरतेशी जोडलेलं आहे, हे विशेष आहे. पण ही कमतरता आजकाल इतकी सामान्य का झाली आहे?
प्रमुख कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली आणि खाण्यापिण्याची सवयी. विशेषतः शाकाहारी लोकांमध्ये प्रमाण जास्त दिसतं, कारण B12 प्रामुख्याने मांसाहारी पदार्थांमध्ये आढळतं.
ठीक आहे, म्हणजे हे झालं वायरिंगचं कारण. आता तिसरं कारण, रक्तपुरवठा कमी होणे. हे फक्त रक्त कमी पोचतंय एवढंच आहे की यामागे काही खोल अर्थ आहे?
ना, यातही एक महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे हे फक्त रक्त कमी पोचणं नाही. रक्तामधून आपल्या नसांना ऑक्सिजन आणि आवश्यक पोषक तत्व मिळतात. जेव्हा आपण एका स्थितीत जास्त वेळ बसतो,
हो, किंवा रात्री झोपताना हात डोक्याखाली दाबला जातो तेव्हा.
अगदी, तेव्हा तिथल्या रक्तवाहिन्या दबल्या जातात आणि हा ऑक्सिजन आणि पोषणाचा पुरवठा तात्पुरता खंडित होतो.
आणि मग त्या नसा जणू काही झोपी जातात आणि आपल्याला बधीरपणा जाणवतो.
अगदी बरोबर.
ही कारणं समजून घेतल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की ही समस्या आपल्या जीवनशैली आणि पोषणाशी किती जवळून जोडलेली आहे. साहजिकच मग उपायसुद्धा याच दिशेने असायला हवेत, नाही का? कोणत्या उपायांवर भर दिला आहे?
उपाय कारणांवरच आधारित आहेत. म्हणजे B12च्या कमतरतेसाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने B12 supplements घेणं आणि रक्तपुरवठा सुधारण्यासाठी मसाज, गरम पाण्याची पट्टी आणि नियमित हलका व्यायाम करणं फायदेशीर ठरू शकतं.
एक मिनिट, इथे मला एक प्रश्न आहे.
गरम पाण्याची पट्टी आणि व्यायाम हे दोन्ही रक्तपुरवठा वाढवतात.
हो.
मग या दोन्हींमध्ये निवड कशी करायची किंवा ते एकत्र वापरायचे आहेत का?
छान प्रश्न आहे. गरम पाण्याची पट्टी ही एका विशिष्ट भागावर काम करते आणि तात्पुरता आराम देते.
म्हणजे लोकल इलाज.
हो, ती तिथल्या रक्तवाहिन्यांना रिलॅक्स करते, तर व्यायाम हा संपूर्ण शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो आणि त्याचा परिणाम जास्त काळ टिकतो.
अच्छा, म्हणजे एक तात्काळ उपायासारखा आहे तर दुसरा लॉंग शॉट म्हणजे दीर्घकाळ चालणारा उपाय आहे.
अगदी तसंच.
म्हणजे हे उपाय वरवर मलम लावण्यासारखे नाहीत, तर ते समस्येच्या मुळावर काम करतायत. एकीकडे पोषणाची कमतरता भरून काढायची आणि दुसरीकडे शरीरातील नैसर्गिक प्रक्रिया सुधारायची.
अगदी बरोबर. आणि इथे एक मोठा विचार दडलेला आहे. आपलं शरीर अशा लहान सहान लक्षणांमधून आपल्याशी सतत संवाद साधत असतं.
खरंय.
गरज आहे ती फक्त हे संकेत वेळीच ओळखण्याची आणि त्याकडे लक्ष देण्याची.
आणि हे ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, आपल्याला जेव्हा असं एखादं लक्षण दिसतं तेव्हा आपण लगेच इंटरनेटवर शोधून किंवा कोणाकडून तरी ऐकून उपाय करायला लागतो. पण त्या उपायांआधी आपल्या बाबतीत या तिन्ही कारणांपैकी नेमकं कोणतं कारण आहे हे एखाद्या तज्ज्ञाकडून निश्चित करून घेणं किती महत्वाचं आहे, नाही का? हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा.